शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा 10 जानेवारी रोजीचा धाराशिव दौरा काही तांत्रिक कारणामुळे रद्द करण्यात आलाय. दौऱ्याची पुढील तारीख लवकरच कळवली जाईल असे जिल्हाध्यक्ष सूरज साळुंके यांनी सांगितले. धाराशिवसोबतच त्या दिवशी हिंगोली व इतर जिल्ह्यांचे सुद्धा दौरे तात्पुरते स्थगित करण्यात आले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री यांचा शिवसंकल्प अभियान दौरा 6 जानेवारीपासून सुरू होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून धाराशिव दौरा होणार होता. आगामी लोकसभा, विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात मुख्यमंत्री शिंदे हे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, गणप्रमुख व शिवसैनिकांशी संवाद साधणार होते. त्याची तयारी सुद्धा झाली होती. मात्र अचानक दौरा रद्द करण्यात आलाय. आमदार अपात्रतेबाबत 10 जानेवारीपर्यंत सभापती यांनी निर्णय घ्यावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे दौरा रद्द होण्याचे हेही कारण असू शकते.